शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल येवाळे तुमचं एक- परत एकदा अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या M H farmer YouTube channel मध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा पिकाविषयी तुम्हाला तो माहिती दिलेली आहे, खत व्यवस्थापनही दिलेलंच आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. त्याबद्दल आपण दोन चार व्हिडिओही देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलाच आहे. पण आज आपण सरांच्या माध्यमातून कांदा पिकावरती विशेष माहिती ही जाणून घेणार आहोत, जे की प्लांटो कृषी तंत्र Pulsar bio product private limited गोव्याची कंपनी आणि सरांचा अनुभवही या क्षेत्रात खूप मोठा आहे. तर अशी सरांची आज मुलाखत घेऊन आपण कांदा पिकाचं जे संपूर्ण नियोजन आहे, कशा प्रकारे नियोजन आहे, त्यावर स- थोडक्यात अशी सरांकडून माहिती जाणून घेऊया. सर, कांदा पिकावर आम्हाला थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, मी Vasant Gunjal, Pulsar bio products private limited Goa अर्थात प्लांटो कृषी तंत्र या ठिकाणी गेली दहा वर्षापासून आम्ही कांदा आणि ऊस हे प्रात्यक्षिक प्लॉट करतो.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
शेजारी आपला ऊस आहे, समोर हा दिसतोय हा कांदा आहे.
हो. हम्म.
या कांद्याला पहिल्यापासून जे आम्ही बेड बेड भरण्यापासून प्लांटो दाणेदार आणि प्लांटो मीन रासायनिक खताबरोबर डोस दिले.
हम्म. हो.
त्याच्यानंतर लागवड केली.
हो.
लागवड शेतकऱ्याची जनरल पद्धतीनेच केलेली आहे.
बरोबर. हो.
त्याच्यानंतर त्याला वरतून रोग येऊ नये म्हणून कीटकनाशक, बुरशीनाशक सोबत आमचं प्लांटो झाईम याचा स्प्रे केलेला आहे.
हो. प्लांटो आहे मी तुमचं लिक्विड मध्ये येणार आहे
आमच्या लिक्विड मध्ये येणार
उत्पादन.
उत्पादक आहे, याचा स्प्रे केलेला आहे.
हो.
याच्यानंतर साधारणतः सव्वा महिन्याचा कांदा झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याला बेसल डोस मधून प्लांटो दाणेदार आणि प्लांटो मिनचा डोस भरलेला आहे रासायनिक खताबरोबर.
हो. बरोबर. हो.
त्याच्यानंतर आमचा त्याच्यावरती स्प्रे केलेले आहेत कीटकनाशक, बुरशीनाशक आणि झील आणि पिस्टीम आमच्या प्लांटोचं उत्पादन आहे याचे स्प्रे केलेले.
हो. हो.
कारण त्या स्प्रेमुळं कांदा हा पंजा कांदा होतो, हा पूर्ण पंजा कांदा झाला पाहिजे, याची मान पण वाढली नाही पाहिजे आणि ही वेणी तयार झाली पाहिजे.
बरोबर. हो. बरोबर. हो.
ज्या वेळेला आम्ही प्लांटो दाणेदार आणि प्लांटोमिन टाकतो ते मुळांची संख्या आणि मुळांची वाढ ही जास्तीत जास्त होते आणि कांदा हा सशक्त बनला जातो.
हो. हम्म. हो. बरोबर.
त्याच्यानंतर एक आमचा पिस्टीम असा प्रॉडक्ट आहे का याच्यामुळं पूर्णपणे पेशी विभाजन होऊन कांद्याची फुगवण, साईज आणि टिकवण क्षमता आणि लाल लाल पत्ती कांदा तयार होतो.
हम्म. हो. हम्म. हो. बरोबर.
त्याच्यानंतर जसं जसं रोगाचं नियंत्रण ज्या वेळेला आपण प्लांटोचे उत्पादन वापरतो वापरतो त्यावेळेला रोगाचं नियंत्रण करण्याचं काम प्लांटोचे उत्पादन म्हणजे झील असेल, पिस्टीम असेल, प्लांटो झाईम असेल, प्लांटो हॉर्टी असेल, हे सगळे रोगाचे नियंत्रण करण्याचं काम करतात.
हो. बरोबर. हो. हो.
त्यामुळे ज्या वेळेला शेतकरी रासायनिकवर जास्त जातो त्यावेळेला रोग जास्त वाढले जातात आणि हे आपले सगळे प्रॉडक्ट ऑर्गॅनिक असल्यामुळं रोग हा कमी आला जातो आणि टिकवण क्षमता किंवा उत्पादन ज्यावेळेला तुम्ही प्लांटो वापरणार त्यावेळेला उत्पादनामध्ये कमीत कमी वीस टक्क्यापर्यंत जास्तीची वाढ मिळाली जाते.
हो. बरोबर. ऑर्गॅनिक मध्ये येतात. हम्म. हो. हो. वीस टक्के जास्त.
खर्च आपण जो करतो त्या खर्चामध्येच आपला प्लांटोचा खर्च करायचा, प्लांटो कृषी तंत्र वापरायचे, याच्या व्यतिरिक्त जास्त जास्त वापरायचं नाहीये.
हम्म. हो. हो.
तर अशा पद्धतीने जर केलं हा कांदा जो आहे हा वर्षभर प्लांटो कृषी तंत्र वापरल्यानंतर वर्षभर तुम्ही कांदा जरी ठेवला तरी त्याची सड होत नाहीये.
हो.
तर माझ्या शेतकरी मित्रांना हे आव्हान आहे की आपण प्रत्येक शेतकरी मित्रांनी जर प्लांटो कृषी तंत्राचा वापर केला तर वीस ते तीस टक्क्यापर्यंत तुमचं उत्पादन वाढणार आहे. आमच्या कंपनीचा स्लोगनच आहे की खर्च कमी आणि उत्पादनाची हमी.
हो.
अशा पद्धतीने आपण जर प्रयोग केले तर आपल्याला निश्चितच उत्पादनाने वाढ मिळेल आणि टिकाऊ उत्पादन मिळलं जाईल.
हम्म.
म्हणून शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की प्लांटो कृषी तंत्राचा वापर करावा. आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये प्रतिनिधी नेमलेले आहेत, मोफत मार्गदर्शन करतात, प्लॉटवर येतात, मोफत मार्गदर्शन करतात.
हो. बरोबर. ओके सर, तुम्ही जर कधी आता अं, इथं आपल्याला बेसल डोस भरायचा आहे, बेड भरायचा आहे, तर त्यावेळेस तुमचं कोणतं उत्पादन तिथं वापरायचं आहे आपल्याला?
धन्यवाद. प्लांटो दाणेदार आणि प्लांटोमिन.
प्लांटो दाणेदार आणि प्लांटो यासोबत आपण काही बाहेर दुसरं रासायनिक खत वापरू शकतो.
प्लांटोमिन रासायनिक खत रासायनिक खत, पण रासायनिक खत ज्या वेळेला शेतकरी शंभर टक्के वापरतो त्याऐवजी काय करायचं, सत्तर टक्के वापरायचे आणि तीस टक्के तीस टक्के प्लांट प्लांटो कृषी तंत्र वापरायचं.
सत्तर टक्के रासायनिक खत वापरायचं आणि तीस टक्के प्लांटो आणि आणि प्लांटोमिन वापरायचं. प्लांटो कृषी तंत्र हे तुम्ही जवळपास सगळीकडे अवेलेबल करून दिले.
तो सर्व जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि राज्यांमध्ये, पूर्ण इंडियामध्ये तुम्हाला कुठेही मिळू शकतं.
बरोबर,
फक्त ते कृषी केंद्रावरच आमचं मिळू शकतं.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सरांनी आपल्याला एकदम एक योग्य अशी माहिती दिली आहे. आणि प्लांटो कृषी तंत्र वापरून इथं कांदा बी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आले. इथं पातीची साईज बघू शकता आणि कांद्याची पण इथं तुम्ही साईज बघू शकता. उन्हाळी कांद्याची इथं लागवड आपल्या केव्हीके मध्ये केलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी प्रात्यक्षिक प्लॉटही इथं आहे. कोणाला जर कधी बघायचं असेल तर तुम्ही येऊनही बघू शकता. एक तर सोळा जानेवारी पासून तर वीस जानेवारी पर्यंत इथं हे प्रदर्शन चालू आहे आणि नंतरही इथं प्लॉट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सरांनी अतिशय उत्तम अशी माहिती आपल्या उन्हाळी कांदा पिका सरांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.